नमस्कार, मी Khadtar Prawas संपादक प्रभाकर लोंढे. आज आपण धाराशिव शहरामध्ये नगरपालिकेच्या समोरच असणाऱ्या एक वळसा घेऊन महात्मा फुले चौकाकडे जाणाऱ्या रोडला आलेलो आहोत. हा रोड क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे चौकातून महात्मा ज्योतिराव फुले यांच्या चौकाकडे जातो. हा रोड किती चांगला आहे बघा, हे चांगला रोड आहे. धाराशिवच्या सीईओ नगरपालिकेच्या सीईओ वसुधा फड मॅडम. हो महाराज, कसं वाटतंय धाराशिव? धाराशिव काय काय म्हणायचंय महाराज? थांबा, काय म्हणायचंय?
काय सर, काय काय म्हणायचं, सगळी परेशानी व्हायली सर.
हा,
गाड्या घेऊन जायला सगळ्या चालत जाणाऱ्या लोकांना, आम्हाला रिक्षावाल्याला सगळ्यांना भरपूर त्रास व्हायला.
सगळ्या रिक्षावाल्याला त्रास व्हायलाय,
आमचं तर काय भरपूर मेंटेनन्स निघाले सर.
रिक्षावाल्याला त्रास होतोय, रिक्षावाल्याला त्रास होतोय. हे गाड्या बघा, हे खड्डा बघा, खड्डा. ते रस्ता खड्ड्यात आहे का खड्डा रस्त्यात आहे, अशी परिस्थिती धाराशिव शहरामध्ये आहे. काय वाटतं महाराज, काय वाटतं? बोला बोला बोला.
का बनवा बनवा लवकर लवकर रस्ता, अजून काय?
नगरपालिकेला काय सांगाल तुम्ही, नगरपालिकेच्या सीओ मॅडमला?
काय सगळं अंतर्गत रस्ते सगळं बनवा.
रस्ते एवढे उद्ध्वस्त झाले, तर अडीच वर्ष प्रशासन आहे, फुल अधिकार वसुधा फड मॅडमला आहे.
हा. हा.
या मॅडमला तुम्ही धाराशिवचे रहिवासी म्हणून
काय आमच्या गल्लीमध्ये तसेच धाराशिवमध्ये सर्वकडेच काही रस्ते, काही अंतर्गत रस्ते छान नाहीत, तेवढं बनवावे आमची एवढी विनंती आहे.
रस्ते अंतर्गत खराब झालेले आहेत, नगरपालिका याच्याकडे दुर्लक्ष काय म्हणणार हो?
छोटे साहेब, एकदम खराब रस्ता आहे.
काय म्हणणार, काय म्हणता ऑटो?
हे रस्त्याचं काय तर करायला पाहिजे नगरपालिकेनं. काय उपयोग असला?
हे हे रोड
पोवायसारखं झालं इथं सगळं, पोवायसारखं इथं पोवायसारखं पाणी साचतंय. हा, पोवायसारखं पाणी साचतंय इथं पावसाळ्यात.
पोवायला सारखं. मग इथं कोण इथं कोण येते मग नगरपालिकेच्या पोहायला कर्मचाऱ्याला, नगरपालिकेच्या कर्मचाऱ्याला या खड्ड्यामध्ये पोहायला आणलं पाहिजेत, अशी प्रतिक्रिया एका ऑटो चालकानं दिलेली आहे.
आता नगरपालिकेला आणायला पाहिजे इथं. काय उपयोग आहे मग? कर्मचाऱ्याला आणायला पाहिजे इथं, करत नाही दुरुस्त.
आणि आपण आता काय करणार आहेत, याच रोडला जॉईंट असणारा रोड बघा बघा बघा, काय म्हणणार खड्डा, ए खड्डा,
खड्डा, खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा आहे काय कळना गेलं सर.
बर
एवढं बेकार परिस्थिती आहे, घराच्या बाहेर निघायला नको वाटायला लागले.
बर बर.
आपण जेंट्स आहेत, जेंट्स कस तर बाहेर फिरू तर लागलो, लेडीज तर अक्षरशः नको म्हणाले शाळेत लेकरांना सोडायला आणायला.
लेडीजला तर अक्षरशः शहरात फिरू वाटत नाही असं मत आहे. काय वाटतंय खड्डा?
खड्ड्यात खड्ड्याचा अतिशय त्रास होतो गाडीला आणि शरीराच्या सगळ्यालाही मणक्याचा त्रास वाढलेला आहे. कम.
मग प्रत्येक व्यक्तीचे मणके खराब होत आहेत. खऱ्या नियमानं मणके खराब ज्या व्यक्तीचे झालेले आहेत अशा व्यक्तीने नगरपालिकेच्या शिवो मॅडमवर क्लेम दाखल केला पाहिजे.
हो.
कमरेचा आजार झाला, कमरेचा खर्च
चालू आहे काय कमराचा आजार डॉक्टरला दाखवला, चालू आहे आता.
चालू आहे का कमरेचा आजार या खड्ड्यामुळे?
हम्म हम्म. हो.
बघा ही परिस्थिती अशी आहे. आज आपण काय करूया, इकडे एक सुनील प्लाझा, सुनील प्लाझा हे कॉम्प्लेक्स आहे आणि या कॉम्प्लेक्सच्या बाजूला असणारा एक रोड आहे. या रोडवर टमटम वगैरे उभारतात. हा रोड बघा, हा रोड इंडिया बँकेच्या समोरचा आहे आणि इंडिया बँकेच्या समोरचा हा रोड घाणीच्या साम्राज्यात आहे. हे तळ साचले, तळ पूर्ण, आणि या तळ्यातून गाड्या येतात. ही गाड्या उभारल्यात. ही नगरपालिकेची परिस्थिती आहे. नगरपालिका किती दूरदृष्टीची आहे, शहर विकास करण्यासाठी नगरपालिका किती तत्पर आहे ही या कारभाराहून दिसते. या ठिकाणी कसल्याही प्रकारची गाडी येऊ शकत नाही, कुठल्या वाहनाला येता येत नाही. काय म्हणणं आहे महाराज, काय काय परिस्थिती आहे? तुम्ही इथून आला त्या रोडवर, हा लय परिस्थिती बेकार आहे.
लय परिस्थिती लय परिस्थिती लय परिस्थिती बेकार आहे, लय बेकार आहे.
तुम्ही मॅडमला घेऊन आला आणि इथून गाडी चांगली आली का?
वाहनं जात नाही ते. होय. बराबर नाही आले, आदळात खड्ड्यात पाण्यात खड्ड्यात गाडी आली.
गाडी बरोबर येत नाही, आदळत खड्ड्यात गाडी येते. अशा पद्धतीचा हा रोड आहे. या ठिकाणी टमटम उभारले जातात. काय म्हणणं आहे टमटम? या इकडं. काय बरं आहे काही? बरं आहे का?
मग हे कसा आहे रस्ता? काय म्हणाल मग?
रस्ता करावा हो.
अहो काय म्हणाल मग, तुम्हाला रस्ता पाहिजे का नाही?
पाहिजे की रस्ता, रस्ता दुरुस्त झाला पाहिजे.
मग सांगा ना मग, कुणाकडून झाला पाहिजे?
शासनाकडून दूर झाला.
शासनाकडून, प्रशासनाकडून.
हम्म, दूर खाली हा हा,
नगरपालिकेमध्ये प्रशासन आहे आता, शिवो मॅडम आहेत अध्यक्ष. फार मोठी मेहरबानी केली त्यांनी, कारण एवढे रस्ते खराब करून ठेवलेत, ही मेहरबानी आहे.
दुरुस्त झालं.
काय म्हणता आजी, का असं चावलेले?
चावायली तर बसून बसून डास लय चावले लय. हा, एका बघा गांधी कसले आलेले आहेत अंगाला.
मग सांग काय म्हणणार मग? इथं तर महिला नगरसेविकेच्या नगर परिषदेच्या शिवो मॅडम महिला आहेत आणि महिलांना डास चावायलेत, मग काय म्हणणार सांगा सांगा.
काय काय करायचं आता? सोय तुम्हीच करायला लागत असतील, काय करायचं?
या ठिकाणी महिला सीईओ मॅडम असताना सुद्धा या नगरपालिकेची परिस्थिती अशी आहे, खड्डे, पूर्ण खड्डे खड्डे खड्डे, खड्ड्यातला रस्ता, रस्त्यातले खड्डे. नगरपालिकेची मेहरबानी आणि वसुधा फड मॅडमला पुरस्कार, लबाड कामाचा पुरस्कार जिल्हाधिकारी साहेबांनी दिलाय. जिल्हाधिकारी साहेब या मॅडमचा पुरस्कार काढून घ्या, यांची हकालपट्टी करा, सक्तीच्या रजेवर पाठवा, यांना या धाराशिव जिल्ह्यातून हकालपट्टी करा. जर हे सगळे रस्ते असे असतील तर का असे रस्ते झालेत याचा विचार आपण करावा. काय म्हणाल, काय म्हणाल बोला.
हे रस्ते जे आहेत नगरपालिकेचं, नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, दाद कुणाकडे मागावी हेच कळत नाही.
हा बर बर
प्रशासक तर नुसतं कुचकामीच ठरलेला आहे.
बर
आज किती दिवस झाले निवडणुका होऊन, निवडणुकीला नगरसेवकाकडे दाद मागावी, कुणाकडे मागावी?
बर.
आणि प्रशास आता संबंध नाही, संबंध नाही, परंतु प्रशासना प्रशासनानं तर सगळी व्यवस्था करायला पाहिजे ना.
नगरपालिकेच्या नगरसेवकाचा संबंध नाही, आता प्रशासन आहे. प्रशासनाला तुम्ही काय सांगाल? प्रशासनाला काय सांगाल? बर.
आंधळी आंधळ अंधेरी नगरी बेबंद राजा आहे, ही वसुधा फडमॅड आणि कुत्रपीठ खात असा धंदा आहे.
आंधळ दळत, आंधळ दळत. आणि हे नगर नगरपालिकेच्या शिवोला फुल अधिकार असताना सुद्धा
त्यांनी कामच करत नाही, फक्त त्यांच्याकडे भेटायला माणसं गेली की हो मी करून घेते, हो मी फुकट, हो बघून घेते, करते, असं त्यांचं प्रत्येक वेळेस.
म्हणजे फुकट पगार घेतात, फुकट पगार घेतात. प्रत्येकाला होय म्हणतात, काम करते, मी काम करते, काम करते, काम तर झिरो नाही.
हो हो हो, पण काम काहीच नाही.
बघा, प्रत्येक व्यक्तीला मी काम करते, काम करते, काम करते, कसलंही काम न करणारी घमेंडी आणि मगरुरी महिला सीईओ, या महिलांना सरकारची फुकट पगार खाण्याची सवय लागली. या शहराचे काम न करता आयती पगार खाण्याची पद्धत या वसुधा फड मॅडमनं चालू ठेवलेली आहे. या वसुधा फड मॅडमला जिल्हाधिकारी साहेबांनी स्वतःहून लक्ष घालून यांना या धाराशिव शहरातून त्यांना हकालपट्टी करावी.
कायमची हकालपट्टी करावी आणि महाराष्ट्र सरकारनं अशा कुचकामी सीईओ ला कायमचं घरी बसवावं, कुठल्याच जिल्ह्यामध्ये पाठवू पाठवू नये. ज्या जिल्ह्यात जात्याल त्या जिल्ह्यामध्ये फुकट पगारी खात्याल, म्हणून अशा महिलेंना कायमचं निलंबित करावं अशी मागणी धाराशिवकरांची आहे. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल, या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.